नमस्कार, मी सरस्वती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती काही व्हिडिओज आलेला नाही आहे, कारण असं काही स्पेशल नव्हतं. कधी कंटाळा म्हणा तर कधी कमी जास्त काम, याच्यामुळे काही व्हिडिओ शूट करताच आला नाही, त्याच्यामुळं मी अपलोड केला नाही. आणि शॉर्ट व्हिडिओ अधूनमधून टाकत होते, पण लॉंग व्हिडिओ काही करताच आला नाही. आणि इथे बघा, हा आमचा Snow इथे बसलाय आणि एक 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 पापडाचा तुकडा उचलून खातोय. पापड त्याला आवडतो खायला, हो ना हो ना. हे पुढचे चार दात आले त्याला, खालचे दोन आणि वरचे दोन, त्या दाताने तो खातो. हो खातो ना Snow? कसे खातो? हो नम नम कसे करतो? छान छान करतो. नाही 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 नाही, मोबाईल नाही. खा बरं एक घास कसा खातो दाखव आम्हाला खाऊन. चला चला चला, गुड बॉय. हा असंच हाताने खायचं असतं हो ना, आईला मदत करायची. हम्म? एक आठ दहा दिवस झालं शंभूला चालता यायला लागले. अं, त्याला पूर्ण बॉडी बॅलन्स होत नाही, कमीत कमी फक्त म्हणजे तीस ते चाळीस सेकंदापुरती बॅलन्स होते, नंतर त्याला तो लगेच पडतोय. आणि त्याला असं वाटतंय की मला खूप चालता येतंय म्हणून तो फास्ट चालायला जातोय. चालायला गेला मग असं त्याला पळावं असं वाटतंय, मग पळायला गेला की लगेच पटकन पडतोय. आणि त्याच्यामुळे त्याच्याकडे खूप सारं खूप म्हणजे खूप लक्ष द्यायला लागतंय. आपण थोडं एक एक सेकंद जरी इकडे इकडे नजर केली ना तरी पण ते लगेच पडतोय. त्याच्यामुळं कंटिन्यू एक माणूस त्याच्या पाठीमागच असतं, सारखं त्याला ब- म्हणजे चालू द्यायचं नाहीये, थोडंसं चालू द्यायचं, मग नंतर त्याला लगेच धरायचं. हे दिवसभर ही आमची कामं चाललेली असतात. आणि आता शंभूचा नाश्ता वगैरे झालाय, आता त्याला टाइमपास म्हणून थोडासा पापड खायला दिलाय, त्याला आवडतो खायला. मग ते काल तळलेलं होता तर तो आता दिलाय. आता दुपारचं करायचं, आता समजा दुपारसाठी त्याच्यासाठी मी मे बी मसाला भात करेल किंवा वरण भात, बघू दोन्हीपैकी काहीतरी करू. डिसाईड केलेलं नाही अजून काय करायचं, कारण की आत्ता बारा वाजले तर मग साडेबाराच्या दरम्यान करायला लागायचं. एक दीड वाजता त्याला खाऊ घालायचं, मग एक दीड नंतर तर खाल्लं ना मग झोपवायचं. दोन वाजता झोपतो तो, एक दीड तास झोपतो जास्त. आता तर दिवसाची झोप खूप म्हणजे खूप कमी झाली, बळच झोप झोपवायचं. आणि खूप म्हणजे खूप खेळायला लागतंय त्याला कंटिन्युअसली. त्याला असं वाटतं की मला कुणीतरी बाहेर घेऊन जावं, मला खेळायला असावं, इकडे जावं तिकडे जावं. घरात तर त्याला बसू वाटत नाही, खाली तर असं रांगून रांगूच वाटत नाही, लगेचच उभं राहायचं पडायचं, उभं राहायचं पडायचं, नाहीतर कुणीतरी घेऊन त्याला असं बाहेर घेऊन जायचं, असंच त्याचं चाललेलं आहे. त्याच्यामुळे खूप जपावं लागतंय, लहान आहे आणि आता हो त्याला वर्ष होईल, म्हणजे आता लवकरच वर्ष होईल त्याला. आणि त्याच्या बर्थडेची पण तयारी आम्हाला करायची, म्हणजे कपडे घेण्यापासून अजून तयारी काही स्टार्ट झालेली नाही, ते करायची, ते पण मी तुम्हाला इथून पुढे दाखवेन. हे बघा इथे शंभू खेळतोय, गिरणी आहे ती, तिथे फोटो आहे, तर त्याला तसं बघतोय खेळतोय. त्याला असं उचापती करायला खूप आवडतात, अजिबात शांत बसायचं नसतं, लगेच उभा राहायचं, पडायचं, खेळायचं. शंभू तू कोण आहेस? नाव काय आहे? हे बघा, हे बघा, लगेच पडा. इथं आतून दरवाजा बंद केलाय तर त्याला वाटतं कुणीतरी उघडावं म्हणून त्याचं चाललंय. इथं भांडी आहेत, त्याला खेळायला दिलं. तिथं भांडीची जाळी, भांडी धुवून पालथी घातलेली त्याच्यात आणि ती जाळी बाहेर आणून ठेवली. तर आता त्याला खेळायला आहे हे. काय आहे शंभू ते? काय आहे? काय आहे? खेळ नाही का तुझा? खेळण्यासोबत तर अजिबात खेळायचं नसतं साहेबांना. ते खेळणे तर एका कोपऱ्यात पडलेले बॉक्समध्ये भरून ठेवलेत, त्याला कधीतरी बघायचं असतं. बाकी नवीन काय मिळतंय ते शोधायचं. किचनमध्ये तर काय सगळ्या भरण्या उचकतोय, काय करतोय सगळं काही पण, फक्त खेळणी सोडून जे काय बाकी असेल ते पाहिजे खेळायला. आणि माझं तर काही आरसा म्हणा, कंगवा म्हणा, एक वस्तू जाग्यावर ठेवणं गेल्या, टिकल्याची डबी नाही, काय नाही, काय नाही. कुठं लगेच हातात लागली की फेकून द्यायचं, हाताला लागली की फेकून द्यायचं. एवढं भारी जमायला लागलंय त्याला. काय ते? काय स्पून आहे का? कशाने खातो तू? स्पूनने ना? हे बघ, हे बघ, हे खा, पापड खा, खा. तसं नाही, नो, नको, हा ते खा, हा खा बरं. येते का खायला? टाकून नाही द्यायचं शंभू. हे बघ, फटका देईल ना? देऊ नाही ना? मग खा, भरून ठेवा. हा धरा, प्लेटमध्ये भरा. हा भरा प्लेटमध्ये. हा तसं बर, खा खा, भरा त्याच्यात, भरा सगळं. येते का भरता? प्लेटमध्ये टाकायचं. ते पुढच्या दोन म्हणजे खालच्या दोन आणि वरच्या दोन दाताचा चांगला उपयोग करून घेतोय तो पुरेपूर. कलिंगड तर खूप भारी खाता येतंय त्याला. एक वरचा असा तुकडा अज्जात उचलून घेतो, दाताने कट करतो आणि बसतो खात त्याला. तर मग ते अर्धा तास का लागणार तोंडात ठेवायचं, ते नंतर नका का चावता येणार, पण तुकडा तर घेतोय काढून. बघा एवढी सगळी खटाटोप पाहिजे आम्हाला दिवसभर. आणि ह्याला ह्याला दिवसभर सांभाळता सांभाळता पुरे म्हणजे अशी वाट लागते माणसाची. संध्याकाळी झोपला ना असं वाटतं सकाळी लवकर होऊच नाहीये. या या हळूहळू या. हा ना बॉल माझ्याकडे येतय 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 चालायला, पळायचं नाही. माव पडला पडला. घ्या बॉल आणि आईकडे टाका. हसायचं नाही, पळायचं नाही जास्त. येतय ना तुला चालता? येतय ना? आई ग, कुणी घेतला बॉल? कुणी नाही घेतला, तुझं तूच घेतोय, तूच टाकतोय.
मला देतो, दे दे, चला. अरे देवा, ते पण सारखंच पडतंय. छोटा बॉल आणायचं का छोटा घरातला? आता मी लागले शंभूला मूग डाळीची खिचडी बनवायला. इथं एक टेबल स्पून मूग डाळ घेतली, दोन टेबल स्पून घेतले तांदूळ, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि एवढीच घेतलीत मी वाटाणे. नंतर जिरी, मोहरी, हळद आणि धने पावडर एवढंच टाकून मी छान खिचडी बनवणार आहे. आणि ती मेन म्हणजे तुपात बनवणार आहे, तर मी बनवल्यानंतर दाखवते. इथं मी टाकलाय भात शिजायला, चांगला शिजू द्यायचा म्हणजे त्याला खायला, कारण की दोन तीनच दात आहे म्हणजे चारच दात आहेत, त्याच्यामुळे जरा चांगला मऊ शिजून द्यायचा आहे. आता शिजतोय भात थोड्या वेळात. हो होतोय होतोय बाबू. हॅलो, आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आम्ही आलो फिरायला. हे बघा इथं Snow बसलाय, त्याला मस्त वाटतंय, थोडंसं बाहेर फिरायला घेऊन आले. अं, दुपारी काय त्याला खाऊ पिऊ घातला आणि झोपवलं. आज तब्बल तो तीन तास झोपला, खरं तर अर्धा तास झोपला होता, मग उठला म्हणून मी त्याला घेऊन झोपले. मग मी घेऊन झोपल्यापासून पुढे अडीच तास झोपला, म्हणजे दोनला झोपलेला पाचलाच उठला. मग आम्ही सगळं आवरलं, पाच नंतर उठल्यानंतर त्याला खायला घातलं <clears throat> आणि आता आलं इथे फिरायला. होणारच ना ए, तो इकडे बघतो, इकडे सगळी मुलं वगैरे ग्राउंड आहे, मग त्या ग्राउंडवर आम्ही आलो.
संध्याकाळची वेळ असल्यामुळे वातावरण खूप छान झालेलं आहे आणि हवाही फ्रेश येते, त्यामुळे Snow खूप छान एन्जॉय करतोय. हे बघा इथं बसलाय तो मस्त.
चला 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 चला, आ इथे नाही लागत, चला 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 चल. चला चला चला. अरे
आता आम्ही आलेलो आहोत घरी आणि स्नोला मी कलिंगड दिलेला आहे कापून खायला. आता तो किती खातोय काय माहीत. त्याचं खाऊन झाल्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला पण लागायचं आणि आता सध्या तर तो त्याच्यासोबत खेळतोय. पहिले तर मी त्याला चारून घेते, बघू.
तसं नाही, हे असं मी हे हा.
त्याला मोठे तुकडे खाता येत नव्हते म्हणून मी हे छोटे छोटे तुकडे त्याला करून दिलेले आहेत, कारण की त्याला त्याच्या हाताने खाता आलं पाहिजे म्हणून मग छोटे करून दिले की तो खाईल म्हणून मी त्याला दिलेले. आता बघा तो कसा खातोय तो. आता तो खाईल तर त्याचं कलिंगड एन्जॉय करेन. तोपर्यंत मी पण माझी कामं आवरून घेते. चला आता मी हा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.